नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 295 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 650 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी आवक आलेली 293 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी आवक आलेली 11,872 क्विंटल, जास्तीचा दर आहे 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3550 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली 22 क्विंटल, जास्तीचा दर आहे 3900 रुपये क्विंटल, जात आहे चिंचवड कांदा.